घड्याळ म्हणलं की बारामती हे गणित आज काहीसं बदललं असलं तरी बारामतीत घड्याळ म्हणलं की फक्त आनंद वॉच हे गणित मात्र मागची 35 वर्ष कायम असल्यामुळं अर्णव दादांना स्मार्ट वॉच घ्यायला आम्ही आलो राजस्थान कपड्यांच्या दुकानासमोर असलेल्या आनंद वॉचमध्ये. एवढ्या प्रकारची घड्याळं मालक लक्षात कशी ठेवत असतील याचं कुतूहल मनात येत असताना अर्णव दादांनी एक एक स्मार्ट वॉच पाहायला सुरुवात केली. दादांच्या मूडवरून घड्याळाची पसंती काय व्हायची दिसत नसल्यामुळं अजून व्हरायटी कुठे पाहायला मिळेल असं विचारल्यावर त्यांनी सांगितलं, आमची एक शाखा सुभद्रा मॉलमध्येही सुरू झाली. मग त्याच संध्याकाळी आम्ही थेट पोहोचलो MIDC मधील सुभद्रा मॉलमध्ये असलेल्या आनंद वॉचच्या दुसऱ्या शाखेमध्ये. इथं अफोर्डेबल पासून लक्झरियस पर्यंत सर्व ब्रँड एकमेकांना खेटून उभे दिसले. हातातील वॉचेसमध्ये पुरुषांसाठी असंख्य व्हरायटी तसेच महिलांनाही घड्याळाच्या बऱ्याच चॉईसेस इथं उपलब्ध दिसल्या. शिवाय चिमुकल्यांसाठीही बरेच आकर्षक डिजिटल व अॅनालॉग घड्याळ दिसली. भिंतीवरील घड्याळांमध्ये तर वास्तुशांतीला गिफ्ट द्यायच्या घड्याळांपासून ऑफिसमध्ये तसेच आपल्या स्वप्नातील घरांना लावायला आकर्षक आणि अँटिक घड्याळांचा जबरदस्त डिस्प्ले दिसला. सोबतच मोबाईलच्या जमान्यात लोप पावत चाललेल्या गजराच्या घड्याळांचेही उत्तम नमुने इथे उपलब्ध दिसले. तोपर्यंत इकडे दादांनी चॉईस करायला म्हणून सगळा स्मार्ट वॉचचा स्टॉक टेबलावर घेतला होता. शेवटी एक स्मार्ट वॉच चॉईस झाल्यावर काकांच्या जीवात जीव आला आणि आम्ही बिल करून परत निघालो. तर मंडळी, तुम्ही लक्षात ठेवा, घड्याळ म्हणलं की फक्त आनंद वॉच. सर्व प्रकारच्या अफोर्डेबल पासून लक्झरियस घड्याळांची असंख्य व्हरायटी यांच्याकडे उपलब्ध आहे. पहिली शाखा बारामतीच्या महावीर पथ राजस्थान कपड्यांच्या समोर, तर दुसरी शाखा सुभद्रा मॉल MIDC मध्ये आहे. आणि फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.